हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? तर बघा, आज आहे सोमवार आणि माझी देवपूजा पण झालेली आहे. आज मला करायचे सांडगे, चण्याच्या डाळीचे आमच्याकडे करतात. तर मग चला दाखवते. त्याआधी घेऊया मस्त कडक वाफलता चहा आणि मग करूया सुरुवात. बघा, आता सकाळचे किती वाजले? 8:30 वाजलेत आणि आता मला डाळ वाटायला घ्यायची आहे आणि ऊन पण दाखवते तुम्हाला. हे पहा, मस्त घरात ऊन आले. हा मी दगडाचा पाटा स्वच्छ करून घेतला आणि वाटण्यासाठी आपण डाळीमध्ये टाकणार आहे 4-5 हिरव्या मिरच्या, एक लसणाची कांडी, थोडंसं ओवा, जिरं आणि मीठ, हळद वगैरे आपण नंतर टाकणार आहे. तर चला मी वाटून घेते पटकन. एवढी ही डाळ आहे, ही डाळ रात्री मी भिजत ठेवली होती. अर्धा किलोला थोडीशी जास्त असेल अंदाजे, मी काही मोजून नाही घेतली. आणि थोडंसं वाटण्यासाठी आपण पाणी घेणार आहे. आपल्याला घट्ट वाटण करायचं आहे, म्हणजे आपल्याला वडे तोडता आले पाहिजे ना, त्यासाठी. तर मग चला आता घेते पटकन वाटून. आता आपण डाळ वाटून घेऊ. मिरची मी वाटून साईडला ठेवली, आपण ती नंतर मिक्स करायची. पण मग बिना पाण्याचंच असं छान वाटतं आले. याच्यातमध्ये मी मिरचीचं वाटण टाकले आणि आता थोडीशी कोथिंबीर घेते, ती आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची.
एकदम बारीक चिरून घ्यायची, म्हणजे मग वडा तोडताना ती अशी आली नाही पाहिजे बोटांमध्ये. थोडीशी हळद टाकणार आहे मी. आधी मी थोडीशी हळद टाकते, अर्धा चमचा हिंग आणि भरपूर बारीक कापलेली कोथिंबीर. चला मिक्स करते आणि दाखवते. तर हे बघा, आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला वडे तोडायचे आहेत, पण वडे तोडायच्या आधी आपल्याला काढायचे आहेत 5 पांडव. तर मग चला करूया सुरुवात आता. हे बघा झाले. हे पूर्व पश्चिम मी असे ठेवलेत. अच्छा, त्याच्यावर आपण थोडंसं हळद, हे बघा. आता करूया वडे. 9:30 वाजलेत, पीठ वाटता करता उशीर झाला आणि मग आता वडे तोडून घेऊया. खूप मोठे पण नाही तोडायचे आणि खूप छोटे पण नाही तोडायचे. हे बघा, हे असं बोटावर घ्यायचं आणि तोडायचं. हे बघा, असं बोटावर घ्यायचं आणि तोडायचं. आता हे पूर्ण एक सूप तयार करून झाले माझं तोडून, वडे तोडून. हे बघा, आता ह्याच्यामध्ये तोडते. बघा, थोडे थोडे म्हणता म्हणता अर्धा किलोचे किती वडे झाले तोडून पहा. हे पूर्ण एक सूप भरलं इकडे, इथे एक ताट भरलं आहे, इथे एक परात आणि इथे मोठं ताट. तर मग चला, आता हे करता करता माझं कपडे वगैरे राहिले, तर हे उन्हासाठी मी आधी लवकर करून घेतलं. म्हटलं याला ऊन लागलं की लवकर सुकतील ना, त्यासाठी. तर चला आता बाकीची कामं आवरून घेते आणि मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही नवीन असाल चॅनेलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.